ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काही चालू आहे.
मंदिर बंद ठेवणाऱ्या सरकारचा, डुप्लिकेट हिंदुत्ववादी सरकारचा, मंदिर बंद ठेवणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा.
उद्धव साहेब आगे, आदित्य साहेब आगे बढ़ो. अरे कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला? सरकारचा उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो.
सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेली अनेक वर्ष या घंटानाद आंदोलनाचं नेतृत्व केलंय आणि आज त्यांचे सरकार असताना, ते मुख्यमंत्री असताना त्यांचेच प्रशासनाचे अधिकारी आज किल्ल्यावर बंदीचा आदेश काढतायत. यावरून हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी सरकार असून आम्ही त्याचा निषेध करत असल्याची प्रतिक्रिया उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते विजय साळवी यांनी दिली. बकरी ईदच्या दिवशी हिंदू बांधवांना दुर्गाडी मंदिरात प्रवेश करण्यास पोलीस प्रशासनाकडून मनाई केली जाते. याच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने घंटानाद आंदोलन करण्यात आलं. यावेळी विजय साळवी पत्रकारांशी बोलत होते. ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते देखील टिळक चौक येथे जमून दुर्गाडी येथील मंदिरात जाण्यासाठी कूच केली. यावेळी पोलिसांनी त्यांना लाल चौकी येथे अडवलं. यावेळी शिवसैनिक आक्रमक होत बॅरिगेट्सच्या वर चढत बॅरिगेट्स ओलांडण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं.
हे आंदोलन 1982पासून सुरू आहे. जेव्हापासून प्रशासनाने नमाजाच्या वेळी मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय घेऊन एक परिपत्रक काढलं की मंदिर बंद ठेवायचं त्या काळात, त्या अर्ध्या तासाच्या पिरियडमध्ये, तेव्हापासून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हे आंदोलन सुरू केलं. हे आंदोलन प्रतिकात्मक आंदोलन आहे की त्यावेळेला हिंदू दर्शनासाठी येतात आणि पोलीस प्रशासन त्याला बंदी घालतं. यासाठी हे आंदोलन केलं जातं की आम्ही दर्शनाला येतो, पण आमचा जो घटनेने जो आम्हाला अधिकार दिलेला आहे देवदर्शन किंवा मंदिरमध्ये जाण्याचा, तो हिरावून घेतला जातो आणि घटनेची पायमल्ली केली जाते. दुर्दैव हे आहे की हे आंदोलन अनेक वर्ष सुरू आहे. दिघे साहेबांची इच्छा होती की हे मंदिर उघडं राहिलं पाहिजे आणि ज्यावेळेला मी नवरात्राचा अध्यक्ष होतो तेव्हा त्या काळात ही बकरी ईद नवरात्र उत्सवात आली आणि त्यावेळेला आम्ही प्रशासनाला सहकार्य केलं आणि दोन्ही गोष्टी झाल्या, नमाज पण झाला आणि मंदिर दर्शन पण झालं लोकांचं. तर तशा पद्धतीने सुरू व्हावं. दिघे साहेबांची इच्छा होती की हा बंदी हुकूम रद्द व्हावा, परंतु आस्था कायच झालं नाही. आणि दुर्दैव हे आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आंदोलनाचं नेतृत्व करत होते, जे कित्येक वर्ष या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते आज मुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्र्यांच्याच प्रशासनाने परत मंदिर बंद करण्याचा निर्णय घेतला, परिपत्रक काढलं. हे अतिशय दुर्दैव आहे. हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी सरकार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि ह्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. जे मंदिर बंद ठेवतात त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे आंदोलन मुस्लिमांविरुद्ध नाही आहे, प्रशासनाविरुद्ध आहे. प्रशासन मंदिर बंद ठेवतं, आमचा हिंदुत्वाचा घटनेने दिलेला देवदर्शनाचा अधिकार हिरावून घेतं, त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे. आणि दुर्दैवामध्ये हे स्वतः हिंदुत्ववादी समजतात, जे उद्धवजी बोलतात हिंदुत्व सोडलं आणि हे हिंदुत्ववादी समजतात, ते स्वतः मंदिर बंद करतात. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आणि यांच्याच पक्षाचे लोक इथे आंदोलनाला येतात, हे अतिशय दुर्दैव आहे. हे अतिशय दुर्दैव आहे. खेदानी सांगावं असं वाटतं की स्वतःच्या मुख्यमंत्र्यांकडनं परिपत्रकाचा आदेश रद्द करू शकत नाही, ते प्रशासनाचं काम काय, अंकुश काय ठेवणार?
तर पण महाविकास आघाडीमध्ये असताना आता सर्व समावेशक तुमची भूमिका आहे, तरी सुद्धा तुम्ही बकरी ईदच्या दिवशी या आंदोलनाला, या सगळ्या याच्याला विरोध करताय, काय कारण?
हा दुर्दैव आहे. दर्शन करणे म्हणजे
म्हणजे महाविकास आघाडीत असताना तुम्ही सर्वसमावेशक भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतलेली असताना.
हां, सर्वसमावेशक हिंदुत्व, आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही आहे. हिंदुत्व आम्ही कट्टर हिंदुत्ववादीच आहोत. त्यांनी आम्हाला सपोर्ट केला उद्धवजींचं, हे हिंदुत्व ब्रॉड आहे. मी आधीच सांगितलं, आम्ही मुस्लिमांविरुद्ध हे आंदोलन करत नाहीये, प्रशासनाविरुद्ध आंदोलन आहे. मुस्लिमांच्या नमाजाच्या वेळेस त्यांचा आम्ही आदर करतो, पण मंदिर बंद करण्याचा काय अधिकार आहे? जेव्हा मी अध्यक्ष होतो आम्ही दोन्ही सुरू ठेवलं, मंदिराचं दर्शन पण झालं आणि नमाज पण झाले. उलट नमाजाच्या वेळेस आम्ही त्यांना गुलाबाची फुलं पण वाटली. मग सर्वसमावेशक उद्धवजींची सेना आहेच ऑलरेडी.
आम्ही त्यांचा निषेध करत नाही, आम्ही प्रशासनाचा निषेध करतोय आणि मुख्यमंत्र्यांचा निषेध करतोय.
यावेळी उपनेते विजय साळवी, उपजिल्हा प्रमुख हर्षवर्धन पालांडे, कल्याण पश्चिम शहर प्रमुख सचिन बासरे, कल्याण पूर्व शहर प्रमुख शरद पाटील, रवी कपोते, वंडार कारभारी आदींसह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.